नमस्कार मंडळी, मी प्रिया, Priskitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज द्राक्षे बघून म्हणणार ह्या दिवसात द्राक्षे आली कुठून हिच्याकडं, तर नाही, हा व्हिडिओ खूप दिवसापूर्वी मी केला होता आणि मला अपलोड करायला टाईम भेटलं नव्हतं आणि मोबाईलमध्ये होता, मग डिलीट मारणं पण मला शक्य नाही झालं. म्हटलं एवढ्या दिवसाने कष्टानं केलं आणि डिलीट मारायचं, म्हटलं चला आज अपलोड करून टाकायचं. म्हणून काय केलेलं आहे, दोन रेसिपी बघितल्या होत्या, त्यातल्या दोन्ही पण मी करायचे ठरवलं कोणता रिझल्ट चांगला भेटतो ह्यासाठी. काय केलेलं आहे, द्राक्षे सुट्टी करून घेतलेले आहेत, घडापासून स्वच्छ पाण्याने धुतलेले आहेत आणि एक मोठी कढई घेतली आहे. तुमच्याजवळ पातेलं असेल तर ते पण घेऊ शकता. आणि निम्मी द्राक्ष मी त्या पातेल्यामध्ये टाकलेले आहेत, म्हणजे कढईमध्ये टाकलेले आहेत आणि असे फिरवून घेत आहे. बघा, असं वारंवार हलवायचं आहे अधूनमधून आपल्याला. इथे सात ते आठ मिनटं कमी गॅसवर ठेवायचं आहे. पाणी गरम झाल्यानंतर त्यामध्ये द्राक्ष मी टाकली होती आणि सात ते आठ मिनटं आपल्याला इथं ठेवून असे शिजवायचे आहेत. बघा, सात आठ मिनटं झाल्यानंतर त्याचा कलर आहे तो बदलतोय पूर्ण असा आणि बघा सेम असा कलर दिसतोय आणि छान अशी उकळी पण येते. कमी गॅसवर केल्यामुळे वेळ लागला उकळी यायला. दुसऱ्या व्हिडिओमध्ये काय केलं होतं, त्यांनी मोदक पात्र घेतलं होतं, मोदक पात्रामध्ये द्राक्ष टाकली होती, खाली पाणी ठेवलं होतं आणि वाफ काढून घ्यायची होती. मी त्या पद्धतीने पण केलं होतं, पण मला ती ट्रिक काही यूज चांगली वाटली नाही, कारण त्याने द्राक्ष पूर्ण फुटून त्याचा रस खाली खाली गेला होता आणि वरती नुसतं असं मोकळं मोकळं द्राक्ष राहिली होती आणि त्याचे बेदाणे एवढे खराब झालेत ना की मला ते टाकून द्यावं लागलं, कारण त्यामध्ये खाण्यासारखं काहीच नाही, नुसतं वेगळंच असं कचरा खाल्यासारखं मला लागत होतं. मग ती रेसिपी मी इथं टा टाकलेली नाही आहे, पूर्णपणे फेल केलेलं आहे. ज्यांनी कुणी हा व्हिडिओ टाकला तर त्यांचं मला माहीत नाही, त्यांनी तर दाखवलं खूप छान झालं होतं, पण ती ट्रिक खरंच मी सांगते यूज करू नका. सो काय केले आता, हे द्राक्ष आहेत ना शिजलेले आहेत, चांगली बाहेर काढले आहेत, कुठेही फुटलेलं नाही आहे. फुटाच्या आधी काढून घेतलेले आपल्याला, म्हणजे सात मिनटं बरोबर कमी गॅसवर ठेवली होती आणि बाहेर काढून त्याचं पाणी निथळून काढलेलं आहे. इथं मोदक पत्र चाळून घेतलेलं आहे आणि थोडंसं थंड झालं की सुकट टाकायचे आहेत आणि सुती कपड्यावर सुकट टाकली होती बघा इथे. आणि छान असे मनुके आहेत, घरच्या घरी तयार झालेले आहेत. हे तीन दिवसांनंतरचे मनुके असे झालेले आहेत, बघू शकता इथे. खूप छान पद्धतीने त्याचा कलर पण आलेला आहे आणि टेस्ट पण खूप छान झालेली आहे. हे दुसऱ्या बाजूला मी दाखवते, हे म्हणजे उकडून काढले होते ते, त्याचा पूर्ण चोथा झालेला आहे, पूर्ण बारीक झालेला आहे. यामध्ये गरं वगैरे काय नाही बेदाण्यामध्ये, तुम्ही दोन्हीही बेदाण्यामध्ये फरक बघू शकता. सो ही ट्रिक आहे, उकळून घेतलेल्या पाण्यामध्ये टाकलेली चांगली मला लागली आणि टेस्ट पण खूप छान लागते. तुम्हाला मी तिथं प्रेस करून दाबून पण दाखवलेलं आहे, त्यामध्ये खरंच खूप गरं आहे. अशा पद्धतीने हे बेदाणे आहेत, जवळून बघू शकता तुम्ही इथे. आणि बघा, आणि हे चार पाच दिवसांत वाळल्यानंतर हे असे झालेले आहेत, बघू शकता इथे. विकत जसे भेटतात ते सेम त्या टाईपचे आहेत. आणि तुम्ही म्हणणार की विकतचे पिवळे असतात, हिरवे असतात, तेव्हा त्यांनी गंधक यूज केलेलं जातं, गंधकाची धुरी मारली जाते. इथं हे आपले घरगुती केलेले आहेत म्हणून कलर असा आलेला आहे इथे. आणि तुम्ही जर घरगुती बेदाणे बघितले तर हे काळ्या कलरचेच असतात मोस्टली आणि गंधकामुळे त्याचा कलर सेम राहतो.